नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज 19 जानेवारी लोणी खटाव आणि कटफल केसरी अशी दोन ओपनची मैदानं मित्रांनो आज संपन्न झाले आहेत. लोणी खटावचं मित्रांनो लाईव्ह प्रक्षेपण आहे P3 लाईव्हवरती, तसेच मित्रांनो कटफल केसरीचं लाईव्ह प्रक्षेपण आहे STC लाईव्हवरती. तर मित्रांनो, आज vithal nanaंचा नाग्या पळाला, तर कोणत्या मैदानात पडला? तर मित्रांनो, आज लोणी खटाव मैदानात गट क्रमांक 4मध्ये vithal nana यांचा नाग्या आणि वजीर 916 पळाले आणि मित्रांनो जबरदस्त असं स्पीड लागला गाडीला. मित्रांनो, लोणी खटावचं लाईव्ह प्रक्षेपण आहे P3 लाईव्हवरती, पुन्हा एकदा सांगतो. तसेच मित्रांनो, मथुर bakasur हे नंदी कटफल केसरी मैदानात दाखल झाले, त्याचं लाईव्ह प्रक्षेपण आहे STC लाईव्हवरती. तर मित्रांनो, गट क्रमांक 4मध्ये चांगली अशी गाडी पळाली. साईडच्या गाडीने सुद्धा vithal nanaंच्या नाग्याला आणि वजीरला चांगली टक्कर दिली, परंतु मित्रांनो शेवटी निकाल घेतला तो वजीर आणि नाग्याने. तसंच मित्रांनो विठ्ठल ड्रायव्हर गाडीवरती आपले vithal nana बसले होते, त्याच्यामुळे मित्रांनो गाडी खुली अशी गटपात झाली. तर मित्रांनो या गाडीला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. तसंच मित्रांनो आज दोन्ही मैदानात आलेल्या नंदींना खूप खूप शुभेच्छा. vithal nana यांचा नाग्या आणि वजीर सेमीसाठी पात्र झालेत. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.